किती महिन्याची होईल?
3.5 महिने.
3.5 महिन्याची का? काय भाव हिचा?
55,000.
हिचा 55,000चा भाव आहे का?
7 लिटर.
दोघं टायमाला 7 लिटर दूध आहे का? वा, दूध पण आहे. तर म्हैस बघा मित्रांनो. नमस्कार शेतकरी मित्रांनो, khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, तुम्हाला आपण 7 जानेवारी रोजीचा धुळेचा लागण म्हैस बाजार दाखवतोय. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 7 महिने, 3 महिने, 2 महिने, 5 महिने अशा लागण म्हशी ज्या भाकड म्हशी आहेत मित्रांनो, त्या तुम्हाला आपण दाखवणार आहोत. आता धुळेच्या बाजारामध्ये तुम्हाला जास्त करून जाफराबादी जातीच्या लागण म्हशी आलेल्या असतात आणि काही म्हैसाणा जातीच्या आलेल्या असतात मित्रांनो. मुरा ज्या म्हशी आहेत मित्रांनो, आपल्या धुळेच्या बाजाराला येत नाही. जास्त करून जाफराबादी जातीच्या म्हशी असतात धुळेच्या बाजाराला. तर व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला आपण पूर्ण बाजार फिरून दाखवणार आहोत. इथं काही व्यवहार झालेला ते व्यवहार सुद्धा आपण तुम्हाला दाखवणार आहोत. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, लागण बाजार बघू शकता तुम्ही. आता आज स्पेशल बाजार आहे मित्रांनो, लागण म्हशींचा बाजार भरलेला असतो. आता इथं तुम्हाला 3 महिने, 2 महिने, 5 महिने, 6 महिने, 7 महिने अशा लागण म्हशी बघायला भेटतील बाजारामध्ये. आता किंमत जी असते मित्रांनो, आता तुम्ही मला नेहमी कॉल करून विचारत असतात की काय किंमत वगैरे असणार आहे 5-6 महिन्याची. तर म्हैस पाहून किंमत असते मित्रांनो. जर मोठी म्हैस राहिली तर तुम्हाला 80,000मध्ये भेटते, 90ला भेटते. मीडियम राहिली मित्रांनो ती तुम्हाला 60, 65, 55 अशा रेंजमध्ये भेटते मित्रांनो. म्हशीची क्वालिटीवर किंमत आहे, तिचा गाभर नाही. काय नाही. नमस्कार नमस्कार. तर मित्रांनो, बाजार बघा तुम्ही आता.
इथून घरी गेलो त्यांचं कांदा घरात घेऊन घ्या ना.
हा,
द्या ना दादा बाई.
आई लागत बरं का. चला चला.
काय रे भाऊ?
किती महिन्याची होईल?
3.5 महिने.
3.5 महिन्याची का? काय भाव हिचा?
55,000.
हिचा 55,000चा भाव आहे का?
7 लिटर.
दोघं टायमाला 7 लिटर दूध आहे का? वा, दूध पण आहे. तर म्हैस बघा मित्रांनो, आणि 7 लिटर दूध पण आहे म्हशीला. बघा, कास पण दाखवतो आपण. हे बघा, 7 लिटर दूध पण आहे मित्रांनो म्हशीला. कोण गावचे आपण?
आमदड.
आमदडचे आहे का? नंबर बोला तुमचा.
9552652250.
किती आहे आज तुमच्याकडं?
तीन म्हशी होत्या, दोन विकल्यात, एक राहील.
एक राहिलेली का? बरं. तर मित्रांनो, 3 होत्या, एक राहिलेली. आता ही म्हैस बघा तुम्ही. हे बघा मित्रांनो, म्हैस 7 लिटर हिला दूध पण आहे. किंमत सांगितलेली तुम्हाला. चला आता मित्रांनो, इथं आता हे बघा, ही पण 3.5 महिने अशी आहे. तर मित्रांनो, समोर जे आहेत इथं म्हैस चेक केल्या जातात. बाजार बघा तुम्ही. आता तिकडे पण 1-2 दावणी असते मित्रांनो पुढं, ती पण ती दावणी तुम्हाला आपण दाखवणार आहोत. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला ते नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
पाळणे 4 महिन्याचे.
तर आपण तुम्हाला पूर्ण बाजारातल्या म्हशी दाखवणार आहोत आज. आता बघा मित्रांनो, ही समोरची जी वगार आहे पाडी मित्रांनो बघा, ती सहा जाती मित्रांनो दाताला, फक्त फक्त सहा जाती बघा, ते स्वतःहून सांगताय मित्रांनो, सहा जाती फक्त.
5 महिन्याचे पाच बघ रे, चला भाऊ.
हे बघा मित्रांनो, फक्त 5 महिन्याची आणि सहा दात आहे, 5 महिन्याची.
5 महिन्याची खाली 4 महिन्याची.
हे बघा.
अरे लांबून आलेली म्हैस 850 किलोमीटरची आहे.
आणि इकडे बघा मित्रांनो, या म्हशी पण बघा, किती महिन्याच्या मयूर भैया?
साडेतीन साडेतीन महिन्याच्या ऊस.
सगळ्या 3.5-3 महिन्याचे आहे का? तर मित्रांनो, आपला चाळीसगावचे मोठे व्यापारी आहे, 3.5-3 महिन्याचे आहे बघा म्हशी बघा, दोन्ही म्हशी 3.5-3 महिन्याचे आहे. काय भाव आहे मयूर भाऊ यांचा?
90चा.
90चा भाव आपण सांगताय का? बरं, तर बघा मित्रांनो, 90,000चा भाव सांगितला गेलेला आहे.
सहा दात आहे रे, सहा दात राहिली तर घ्यायची तिला.
हे बघा मित्रांनो, म्हशी बघा तुम्ही.
सहा दात राहिली तर घ्यायची.
त्यांचा आपण तुम्हाला नंबर दिलेला आहे व्हिडिओमध्ये. नेहमी त्यांच्याकडे म्हशी आलेले असतात मित्रांनो. चाळीसगावचे व्यापारी मयूर भाऊ गवळी. म्हशी बघा मित्रांनो, 90चा भाव सांगतायत. व्यवहार पण चालू आहे त्यांचा. आता समोर जर व्यवहार झाला तर तुम्हाला आपण सांगणार आहे मित्रांनो व्हिडिओमध्ये.
घरी घरी ये इकडे आण.
आता मित्रांनो, ही जी समोरची बघा आहे 6 दात, इथे यायला 52,000ला मागितली गेलेली आहे. समोर
बाबाला नाव लिहिलं बाबाने नाव काय नको बोलू. 3 3 3
दिली मित्रांनो, ही म्हैस 53,000ला दिलेली आहे. हे बघा, तुम्हाला लाईव्ह आपण दाखवलेलं आहे.
नाही ते नका. आज यांना लागतात. तिथंच घेणार. लक्षात राहतं, दुसरं काही नाही.
हे बघा मित्रांनो, लाईव्ह चेक केलं जात आहे. 53,000ला व्यवहार झालेला आहे. सगळं चेक केलं जात आहे आता, दुसरं काही नाही. मग सगळं चेक केल्यानंतर तिकडं पुढं तिचा गाप चेक केला जाईल.
53,000ला व्यवहार झालेला आहे. तुम्हाला लाईव्ह व्यवहार पण दाखवलेला आहे. आता कसं असतं मित्रांनो, इथं व्यवहार म्हैस पाहून असता, म्हशीची क्वालिटीवर आहे इथं सर्व. आता इकडे बघा मित्रांनो, किती महिन्याची भाऊ?
4 महिन्याची भाऊ, 4.
4 महिन्याची का? दोन होते का? एक विकली गेली का?
4 महिन्याची.
4 महिन्याची. आता म्हैस बघा मित्रांनो, यांच्याकडे तुम्हाला नेहमी अशाच मोठ्या मोठ्या म्हशी बघायला भेटणार आहे. 6 किलो दूध पण आहे का हिला? तर बघा मित्रांनो, दूध सुद्धा आहे म्हशीला, म्हणजे नुसता का आपण नाही, दूध सुद्धा आहे तिला. हे बघा,
एक किलो.
ही दिली का?
हा, दिली ती 70ला.
काय भावान दिली ती? 70,000 भावान दिली का? तिचा काय भाव आहे भाऊ?
तिची 95 सांगितले, 70 पर्यंत मागणी होती.
70 पर्यंत मागणी होती, 95 सांगितले का? आपण कॉन्टॅक्ट नंबर आहे का आपल्याकडं?
मग आहे ना, 8788246981.
बोला बरं. नाव भाऊ, नाव तुमचं?
काशीनाथ गवळे.
काशीनाथ गवळे. म्हैस बघा, 4. ही किती महिन्याची भाऊ?
भाऊ.
ही पण 4ची आहे का? म्हैस बघा मित्रांनो, ही सुद्धा 4ची आहे. हिचा काय भाव आहे भाऊ?
तेवढे भाऊ.
एकच भाव आहे का यांचा? बरं, तर मित्रांनो म्हशींचा एकच भाव असणार आहे. चालेल चालेल. हिला पण दूध आहे का?
हा, दूध आहे तिला 2-2 लिटर आता.
2-2 लिटर दूध आहे का हिला पण?
5 महिन्याची झालेली भाऊ.
5 महिने. बरोबर, 5 महिन्याची आहे मित्रांनो. डॉक्टरने 4ची सांगितलेली. जोडा बघा मित्रांनो, तुम्ही नंबर दिलेला आहे, जर कोणाला म्हशी खरेदी करायची असतील तर संपर्क करा तुम्ही.